नमस्कार, रामकृष्ण हरी. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आपण मागे एका दादांना हां ब्रदरच्या घरी सोडलं होतं, म्हणजे ब्रदरच्या आश्रमामध्ये.
हा का इथे?
तर आज ते दादा मला भेटायला आले तर त्या दादांशी भेट करू आपण. खूप लोकांनी तुम्ही बघितलं होतं, त्यांना उत्साह दिला होता. तर आता हां या या.
येऊ का मग?
नमस्कार, काय म्हणते तब्येत?
नमस्कार. हा, बरे आहे ना मॅडम.
बरी आहे?
हम्म.
तर बघा, तुम्ही ओळखलं का नाही मला नाही माहिती ह्या दादांना, पण तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे. ससूनच्या बाहेर खूप असं आखांतानी म्हणत होते की मला ताई मदत करा. तर ब्रदर आहेत, तुम्ही सगळ्यांनी ब्रदरला तर ओळखलेलं आहे आणि ब्रदरचा आश्रम आहे. दादांना मध्ये बसू आपण. काय म्हणते तब्येत?
हा, बरी आहे मॅडम.
बरी आता एकदम ओके?
हा, बरी आहे, व्यवस्थित, एकदम ओके.
पाय काय म्हणते बघू.
क्लिअर झालं आहे सगळं.
अरे बापरे, सर्जरी झाली ना आता मागं एकदम, म्हणजे असं
सर्जरी केली. हा हा.
ओके, सगळं ओके.
डॉक्टरांनी सांगितले,
हा, ओके. काल गेलतो दवाखान्यात, परत भेटून आलो.
म्हणजे ऑपरेशन केल्याच्या नंतर पाणी वगैरे कसलं काहीच नाही,
काहीच काहीच नाही,
काहीच नाही, काहीच नाही, सगळं बंद.
काहीच नाही.
काहीच नाही.
त्याच्यानंतर मोतीबिंदू करून घेतला आम्ही.
हम्म. मोतीबिंदूचं केलं ऑपरेशन.
अरे बापरे, ते एक
हां हां
तिथंच.
डोळ्यामध्ये फुल होतं ते
हां हां हां, मोतीबिंदू.
हां.
एकाच डोळ्याला दिसत नव्हतं.
एका या पण डोळ्याचं करा म्हणले ते,
हा,
पण नंतर ना.
पण नंतर करू म्हणलं आता. एक डोळ्याने तर झालं.
नंतर झालं, बरं झालं.
हम्म, झालं.
कधी केले ते ऑपरेशन?
हम्म. आत्ता झालं, पंधरा दिवस झाले.
नऊ नऊ जानेवारीला.
नऊ जानेवारी. कुठं केलं?
हम्म.
ससून.
ससूनला.
ससूनलाच केलं का?
हम्म.
चांगलंय चांगलं चांगलं. पायावर सूज वगैरे काही नाही, मस्त झालं.
काय नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित झालं.
गोळ्या औषधं वगैरे चालू.
हा, चालू आहे.
मध्ये काहीतरी रक्त नव्हतं, रक्त वगैरे चढवलं ना?
हा, रक्तही
हां, रक्त चढवलं.
मला ब्रदरचा अपडेट असतो की आता असं झालं मॅडम, तसं झालं, असे झाले दादा, तसे झाले.
भरलं. हम्म, रक्तही भरलं. हम्म. रक्तही भरलं, सगळं व्यवस्थित आहे.
आता काय म्हणते तब्येत?
आता व्यवस्थित आहे मॅडम थोडं.
आता काय करायचंय?
आता करू काम, कामावरती जाऊ म्हणलं.
हा <laughs> हा, कधी जाणार आहो कामावरती?
जाणार आहे, आजच जाणार आहे.
आजच जाणार आहो?
हम्म.
म्हणजे आज कामाला जायचंय ना, आज मला पण भेटून जायचंय.
हां, ते
<laughs>
<laughs>
म्हणले मॅडमला भेटून जावं म्हणले.
हम्म, हम्म.
अरे बापरे. अं,
नाही, सरांनी केलं, भरपूर केलं माझ्यासाठी.
खरं तर ब्रदर तुमचे धन्यवाद दादाच्या वतीने एक बहीण म्हणून, कारण तुम्ही तो व्हिडिओ बघितला आहे, आपण सगळ्यांनी
हम्म. हम्म.
हो.
हम्म.
दादाची हालत बघितली. डोळ्याचं ऑपरेशन केले, एक थेंब सर पाणी आणायचं नाही, नाहीतर ऑपरेशन फेल जाणार, कळलं?
हम्म. हम्म.
अजिबात नाही. तर आत्ता दादा खूप चांगले उभे राहिलेत. पायाचं ऑपरे ऑपरेशन झालं, परत एकदा सर्जरी झाली ना,
सर्जरी झाली.
हो, सर्जरी.
हम्म.
सर्जरी झाली. ब्रदरनी इतकं केलं ना, एका मुलासारखं सांभाळलं, घरातल्यासारखं.
हम्म, घरातल्यासारखं सांभाळलं. हम्म.
आणि म्हणतात ना स्वामी अशक्य ते शक्य करतील स्वामी.
हम्म.
तर आज तुम्हाला उभं करून खरंच शक्य करून दाखवले ब्रदरनी की तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या दोघांकडून खूप सारे शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हम्म, दाखव. चालेल चालेल.
स्वामीचे, गणपती बाप्पाचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. तुम्ही एक असा व्यक्ती होतो की तुम्ही तंबाखू खात नाही, तुम्ही दारू पित नाही, तुम्ही कुठलं व्यसन करत नाही, म्हणून तुम्ही आज त्या तुमच्या एनर्जीमुळं पण उभं राहिला.
हम्म.
नाहीतर तुम्ही कुठं तर तिकडेच भटकलो असतो.
हम्म.
त्या तळमळीने मला मदत मागितली, मी थोडी मदत केली. ती भगवंताचं होतं सगळं करणं, आपण एक निमित्त दादा.
हम्म. हा, नाही, बरोबर आहे.
पण आता इथून पुढे तुम्हाला सांगते, तुमची पत्नी वारलेली आहे, बरोबर?
हम्म. हम्म.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन आहेत.
दोन आहेत. तर त्यांच्यासाठी काय करायचं आता आपल्याला?
आता पैसा पाणी शिल्लक ठेवा.
लग्नासाठी.
हम्म.
मुलीचं लग्न करायचं, मुलांना मदत पाठवायची, गावाला एकदा चक्कर मारायची जाऊन.
हम्म. चालेल.
आता थोडेसे तुमच्याकडे पैसा पाणी नसेल, पण आता जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये, आता काय काम करणार हॉटेलमध्ये गेल्यावर?
हम्म. आता गेल्यानंतर मी पंधरा पंधरा वीस दिवस तरी असंच आहे बसून, म्हणजे काउंटरवरती.
काउंटर.
काउंटरवर पंधरा दिवस नाही, पण दीड दोन महिने धुराच्या समोर जाऊ नका अजिबात.
हम्म. हां, दुराच्या समोर नाही. नाही.
तुम्ही एक आचार्य आहो ना, म्हणजे सगळं येतं जेवण बनवायला, काय पण.
हां, अच्छा. सगळं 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 चायनीज आहे सगळं.
सगळं नॉनव्हेज पासून व्हेज पासून मंचुरियन पासून सगळं.
सगळं
अरे बापरे,
लय छान बनवतात ते.
चायनीज आहे सगळं.
सगळं.
हां.
मग आता आम्ही कधी यायचं हॉटेलला?
या की आता सर येतात ना.
दादांकडून पार्टी घ्यायची.
नाही, घेणार घेणार.
आ सर येणार आहेत ना, मग सरांबरोबर एक दिवस मी हॉटेलला पण येईल.
येणार. सर येणार आहेत ना आज. हम्म. आणि मी जर त्या महिन्याला दोन गोणी तर धान्य देणार सरांना तिथं.
हा, <laughs> म्हणजे काम करून आश्रमाला तुम्ही मदत पाठवणार.
हम्म. मदत पाठवणार.
ही पहिली गोष्ट आयुष्यात घडली माझ्या. काय सांगू, किती आनंद वाटतो या बहिणीला.
हम्म.
म्हणजे आपण कृतज्ञता करायला पाहिजे नेहमी.
नाही, पण डोळ्यातून अश्रू.
आ अजिबात नाही.
नाही नाही.
डोळ्याचं ऑपरेशन केलं. मी काय सांगितलं होतं आता? अजिबात नाही. मी काय सांगितलं?
खूप केलंय.
नाही, डोळा चोळायचा नाही. कुण्या डोळ्याचं ऑपरेशन केले? हात लावायचा नाही त्या डोळ्याला, अजिबात नाही. इकडचा डोळा पुसा, अजिबात हात लावायचा नाही त्या डोळ्याला. लेन्स असते हाता डोळ्यामध्ये, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. एक कर्तव्य केलंय आपण, कर्तव्य केलं. काहीतरी तुमचं माझं नातं, बहीण भावाचं, मायलेकराचं असं म्हणून
ये.
अजिबात नाही. तुम्ही चांगले होतात म्हणून उभारलात. आम्ही काहीच नाही, खारीचा वाटा होतो आमच्या, एक छोटासा मदत होती आमची.
तरी पण भावाच्या बरोबर केलं ना सर.
ब्रदर तो माणूसच तसा आहे. पण एक मदतीचा हात अजून ब्रदरला कमी आहे. तर खरंच ब्रदरकडे जेवढी पण लोक मी आज आठ एक लोक आहेत मीच पाठवलेली, अजिबात नाही तिकडं नाही चोळायचं, अजिबात नाही.
हम्म, हा. चष्मा घाल.
चष्मा घाला, चष्मा घाला. तुम्ही काय म्हटलात आता की मी महिन्याला ब्रदरला मदत पाठवणार.
हम्म, पाठवून.
आणि माणसाने ना नेहमी आपण आपल्याला जरी कुणी केलं ना तर आयुष्यभर त्याचं विसरू नये.
नाही विसरणार सरांना कधी आयुष्य.
तुम्ही आयुष्यभर कधी असं विसरू नका की मी एका आश्रमात, आणि तुम्ही असं व्हा की तुम्ही महिन्याला त्या आश्रमाला, तुम्ही म्हणलात ना दोन गोणी तरी मी देणार, मग परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देऊ.
हम्म. देणार देणार.
आणि एक विसरू नका की आपले दोन लेकरं पण आहेत बिना आईबापाच्या घरी, तर त्यांच्याकडे जाऊन पहिलं भेटायचं आणि ब्रदरला आपण होईल तितकी मदत करायची आणि स्वतःला पण व्यवस्थित ठेवायचं.
हम्म.
हा,
नाही, करत राहीन महिन्याला मी.
हे असं लागू द्यायचं नाही.
नाही नाही, नाही.
सगळं एकदम व्यवस्थित राहायचं.
हम्म.
आणि आमच्याकडे ना कधी ब्रदरच्या आश्रमात, कधी माझ्या आश्रमात बहीण म्हणून इथं यायचं. कधी कधी येणार राख्या पौर्णिमेला आणि दिवाळीला.
हा, चालेल. हम्म, चालेल.
ह्या बहिणीला विसरायचं नाही का?
नाही नाही. हम्म.
विसरणार
नाही नाही, विसरणार नाही.
खरं?
नाही.
ह्या राख्या पौर्णिमेला तर मी आले होते का नाही मला नाही आठवत, पण राख्या पौर्णिमा झाल्यावर लई दिवसांनी आले
हम्म.
हा, त्याच्या.
कामामुळं. पण ह्या भावाला आज ह्या बहिणीचा शब्द आहे की राख्या पौर्णिमेला आणि दिवाळीला ह्या भावाची वाट बघणार.
हम्म. चालतं चालतं. येत राहील.
ह्या कामामध्ये जरी ही बहीण विसरली तर तुम्ही यायचंय, अजिबात रडायचं नाही, यायचंय ह्या बहिणीकडं.
हम्म. चालतं. हम्म.
काय म्हणते, माझं पुण्यात कोण कोण आहे?
हा.
एक भाऊ आणि एक बहीण.
हम्म.
आणि आमचं हक्काचं घर आहे, तुम्हाला तिकडं सोडू नका, हक्काचं घर आहे, हाय का नाही?
चालतं. हम्म. हा.
आश्रम हे म्हणायचंच नाही कधी. हा, तर म्हणजे खरं तर ब्रदरचे कितीतरी माफ माफीच म्हणते, कितीतरी धन्यवाद म्हणावंसं वाटतंय की खूप छान ब्रदरने उभं केलं. एका भटकलेल्या माणसाला, रस्त्यावर फिरणाऱ्या माणसाला एक स्वतःचं परत आयुष्य उभं करण्याची संधी दिली. ब्रदर खरंच तुमच्या वडिलांचे तुमच्यावर आशीर्वाद आहेत आणि तुमच्या हातामध्ये ना यश आहे, त्या यशामुळं हे यश बघायला भेटलं. तुमच्या जीवनातली खूप मोठी कमाई आहे ही. कमाई म्हणजे पैसा आणि गाडी बंगला हे नाहीये, पण हा माणूस तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही. आणि नेहमी आपल्याला हेच कामं करायचे, जे भटकलेत, रस्त्यावर फिरतायत, ज्यांना वाटतंय बाबा जगायचंय आम्हाला आयुष्यात काहीतरी करायचंय पुढं, त्यांच्यासाठी आपण नेहमी काम करू. आणि खरंच खूप खूप मनापासून छान वाटलं, खूपच भेटून तर एक नंबर वाटलं. आता आज कामाला निघालेत दादा हॉटेलवरती आणि खूप चांगले ते स्वयंपाक म्हणजे आचार्य आहेत, त्याला काहीतरी वेगळं म्हणतात, वस्ताद.
वस्ताद. वस्ताद.
<laughs> आमचे हे वस्ताद आता निघाले आहेत तिकडं. तर आम्हाला पण कधीतरी खाऊ घाला तुमच्या हातचं.
आता हम्म.
काय आम्ही नक्की हॉटेलमध्ये येऊ ब्रदर, मी, रोहित, आम्ही.
चालेल चालेल. हम्म.
मला छान वाटेल तुम्हाला त्या काउंटरवर बसलेलं किंवा तुम्ही काहीतरी करताय हे बघून.
हम्म.
तुम्हाला आठवतं का त्या टायमाला तुम्ही मला खूप असं पिशवी घेऊन असं रडून बोलला होतात की मॅडम काहीतरी करा तुम्ही, नाही का?
हम्म. हम्म. हम्म.
तर मला तेव्हाच तुमच्या डोळ्यामध्ये दिसलं होतं की अरे हा माणूस योग्य आहे, फक्त मदतीची एक थोडीशी गरज आहे आणि आपण मदत केली पाहिजे. अजिबात रडायचं नाही, भावनिक व्हायचं नाही, आपल्याला उभं राहिले.
नाही नाही. हम्म.
आणि ब्रदरला कधीही विसरायचं नाही.
नाही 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 सर.
महिन्या दोन महिन्याला, चार महिन्याला एकदा ब्रदरकडे व्हिजिट करायची. आपण तिथं खाल्लं जवळ आहे ना, कुठलं हॉटेल?
नाही, मी महिन्याला येत जाईल तसं त्यांच्या. हम्म, जवळ आहे तिथून. एक दीड तासावर आता खडकी राहून भिगवणच्या अलीकड.
हॉटेल भिगवणच्या अलीकड ना?
हम्म.
बरं बरं. आपण ज्याचं बी मीठ खावं ना त्या मिठाशी कधी पण प्रामाणिकपणे राहावं.
हा, तेच मग. हम्म. हम्म.
ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट.
नीट. हम्म.
तर आपण त्याचं थोडंसं मीठ खाल्लंय तर त्या मिठाची एक हे म्हणून तुम्हाला अं, आयुष्य दिलंय त्यांनी.
हम्म. दिलंय, आयुष्य दिलंय.
धन्यवाद खरंच ब्रदर, खूप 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 धन्यवाद.
हम्म.
तुमच्या एका मुलीला, तुम्हाला, सिस्टरला खूप आयुष्य लाभो आणि असंच तुमच्या हातून येणाऱ्या काळामध्ये पण सेवा घडो, हीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. खूप छान वाटलं आज. अं, तुम्हीही सांगा दादा कसे दिसत आहेत नक्की कमेंटमधून. आणि दादा एका हॉटेलवर आहेत वस्ताद म्हणून, तुम्हाला कधी तिकडं दिसले तर ह्या वस्तादाला भेटा जाऊन तिकडं. धन्यवाद.
बस.